ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ अभिनेता गोविंदा यांचा रोड-शो. सांगलीच्या कुरळपमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ अभिनेता गोविंदा यांचा रोड-शो तसेच सभेचे आयोजन केले होते. आज सांगली जिल्ह्याच्या वाळवा तालुक्यात रोड शोचे आयोजन केले आहे. फिल्म अभिनेता गोविंदा यांना पाहण्यासाठी ग्रामीण भागातील चाहते, तरुण वर्ग, महिला वर्ग उन्हाच्या कडाक्यातही गोविंदाला पाहण्यासाठी गर्दी केली होती. रस्त्याच्या कडेला ऐन उन्हात चाहते, तरुण वर्ग, महिला वर्ग वाट पाहत होते. तसेच परिसरातून गोविंदा चाहता वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. फिल्म अभिनेता गोविंदा भर उन्हातच कुरळप गावामध्ये मोटार गाडीने आले व गावाच्या प्रमुख रस्त्यावरून हनुमान मंदिरात जाऊन प्रसिद्ध असणाऱ्या हनुमंताचे दर्शन घेतले. यावेळी परिसरातील भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.